रामकृष्ण. मंडळी, माझं नाव सुयोग राणे आणि जर तुम्ही बेंगलोरमध्ये आहात तर एक प्रश्न नक्की तुमच्या डोक्यामध्ये येत असेल की आम्ही आजूबाजूला एक दिवसाच्या ट्रिपसाठी कुठे जाऊ. तर आज आम्ही आलेलो आहे लिपाक्षी टेम्पलला, जे बेंगलोरपासून एकशे पंधरा किलोमीटरच्या दुरीवरती आहे. आम्हाला अडीच ते तीन तास लागले पोचायला आणि आम्ही ह्या मंदिरला पोचलेलो आहोत. तर चला माझ्यासोबत. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघताय वीरभद्र टेम्पल लिपाक्षी. तर हे खूप पुरातन मंदिर आहे. पंधराशे म पंधराशे शतकामध्ये बांधलेलं हे मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये तीन मेन मंदिर आहेत, तेच म्हणजे पपनेश्वर टेम्पल आहे, रघुनाथ टेम्पल आहे आणि वीरभद्र टेम्पल आहे. आणि असे तीन मंदिर आतमध्ये आहेत. आणि तर चला बघूयात आतमध्ये कसं काय आहे ते. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघताय एक सुंदर असं मंदिर जे दगडामध्ये कोरीव केलेलं आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे जे मंदिर आहे ते एका टोटोराईस टोटोराईसच्या शेपच्या एका दगडाने बनलेलं आहे आणि खूप सुंदर असे मंदिर आहेत. आणि आणि पुढे आम्ही हे एक्सप्लोर करायला जाऊ. मंदिरच्या प्रत्येक पिलरवरती काही ना काही कार्व केलेलंच आहे आणि सुंदर अशी कारागिरी याच्यावरती केलेली आहे. तर मंडळी, मंदिरच्या वरती जर तुम्ही बघितला तर खूप सुंदर अशी कारागिरी केलेली आहेत, पेंटिंग्स केलेले आहेत आणि ते पेंट्स असे होते की अजूनपर्यंत ते पेंट्स तसेच आहेत. आता टाईममुळे ते थोडे लाईट झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये भगवान शंकर आणि भगवान आणि पार्वती देवींचं लग्न दाखवलेलं आहे, रामायण दाखवलेलं आहे. असे खूप असे सुंदर चित्र काढलेले आहेत आणि ते चित्र असे आहेत की अजून त्यांचा रंग तसाच आहे. आता विथ टाईम त्याचा कलर जात जात आहे, पण सुंदरशी कारागिरी आणि पूर्ण मंदिरमध्ये अशी सुंदर कारागिरी केलेली आहे.
तर मंडळी, आम्ही मंदिरमध्ये जाऊन आलेलो आहे आणि मंदिरमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे. तर आतमध्ये रघुनाथ स्वामीचं मंदिर आहे, पपनेश्वर म्हणजेच शंकराची पेंडी देखील आहे, दोन हनुमान लिंगा म्हणून एक आहे, भद्रकाली आहे, दुर्गा माताचं मंदिर आहे आणि वीरभद्रा स्वामी यांचं मंदिर आहे. तर मंडळी, या मंदिराचं अनेक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक जो खांब आहे किंवा पिलर आहे तो अधांतरी आहे, म्हणजे हवेमध्ये फ्लोट करतोय आणि खालनं कापड किंवा ओढणी देखील जाते आणि खूप लोकांनी ट्राय केलेलं आहे आणि ओढणी ही पूर्ण आरपार निघून जाते त्याच्यात. तर म्हणजे तुम्ही माझ्या मागे बघता किती मोठा असा दगड आहे, ह्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता की ज्या दगडावरती हे मंदिर बांधलं गेलं होतं तो दगड किती मोठा असेल. आणि खूप खूप सुंदर असं, म्हणजे एक जागा नाही आहे जिथे कार्य केलेलं नाही आहे. सुंदर सुंदर मंदिर आहे आणि खूप मोठ्या दगडावरती मधनं हे कार्व केलेलं मंदिर आहे. तर म्हणजे माझ्या मागे तुम्ही बघताय शिवलिंग आणि तुम्ही बघताय त्याच्या मागे किती मोठं असं नागाची कार्य केलेली आहे त्या दगडामधून. आणि हे पूर्ण मंदिर असंच आहे. पुढे जाऊन एक नंदी पण आहे जे खूप मोठ्या दगडामध्ये कार्व केलेलं आहे आणि जसं आम्ही पुढे जात आहोत तसं आमचं एक्साइटमेंट देखील वाढत जात आहे.
हे विरूपाक्ष मंदिर किती मस्त आहे. जसं आपलं अजिंठा वेरूळ लेणी तसं इथे सगळं दगडामध्ये खोदाई आहे. जो दगड ब बघेल, जो दगड आपण बघाल त्या प्रत्येक दगडामध्ये काही ना काही तुम्हाला खोदलेली मूर्ती, हे आपले हत्ती, बैल, शिवलिंग, त्याच्यानंतर गणपती, म्हणजे सगळं आपल्या ज्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे तेवढ्याच्या तेवढं आहे. ते दगड बघा केवढे मोठे वर कसे चढवले असतील त्यावेळी. त्यावेळी ना क्रेन ना काही काही साधन नव्हतं, तरी पण ते एवढे मोठे दगड कसे चढवले आहेत आणि पूर्ण लेणी मोठ्या मोठ्या दगडा एका दगडामध्ये आपण हे मंदिर आहे. एवढं मोठं शिवलिंग, गणपती सगळं एका दगडात कोरलेलं आहे. एकदम छान असं मंदिर आहे.
तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघताय खूप असे पिलर्स आहेत, खूप असे खांब आहेत आणि कदाचित ह्याचं कारण अजून कोणाला माहीत नाही आहे. कदाचित हे मंदिर त्यावेळी काही कारणांमुळे अर्ध राहिलं असेल बांधायचं किंवा काही कारणामुळे हे एवढंच बांधलं गेलेलं आहे. वरती पण छप्पर थोडे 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 आहेत आणि त्यानंतर छप्पर नाही आहेत. कदाचित हे मंदिर बांधण्याचा प्लॅन असेल आणि त्यानंतर त्यांचा प्लॅन कॅन्सल झाला असेल किंवा काही कारणांमुळे ते प्लॅन किंवा मंदिर किंवा ही जागा बांधण्याची राहिली असेल.
तर मंडळी, इथे पन्नास ते शंभर असे पिलर्स आहेत आणि प्रत्येक पिलर हे एक सेम पद्धतीचे आहेत. आणि आता जर तुम्हाला हे बनवायचं असेल तर तुमच्याकडे मशीन्स आहेत, हाय प्रिसिजन मशीन्स आहेत, जे प्रत्येक पिलर तुमचं सेम पद्धतीने बनवेल. पण तुम्ही ह्या लाईनमध्ये सगळे पिलर बघा, हे प्रत्येक पिलर एकाच साईज शेपने कार्व केलेले आहेत आणि हीच ती त्या वेळीच्या कारिगरांची खासियत आहे. इथे जे प्रत्येक कारी कारिगिरी आहे ती कारिगिरी विजयनगर एम्पायरचे इम्पॉर्टन्स आणि विजयनगर एम्पायर एम्पायरमध्ये जे कारिगिरी होते, जे राजे होते, त्यांचे महानताबद्दल आम्हाला सांगत आहेत. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही बघता जटायू यांची भली मोठी प्रतिमा आणि या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा रावण माता सीतांना इकडे अगवा घेऊन करून घेऊन जात होता तर रावणामध्ये आणि जटायूमध्ये युद्ध झालं होतं आणि जेव्हा रावण आणि जटायू यांचे पंख कापले होते तेव्हा जटायू घायल होऊन ह्या जागेवरती घायल होऊन पडले होते आणि त्याचमुळे ह्या जागेचंही लेखी जागेचं देखील नाव लेपाक्षी पडलेलं आहे. तेलुगूमध्ये लेपाक्षी हे शब्द वापरला जातो आणि त्याचा अर्थ आहे अराईज बर्ड. आणि खूप अशी उंचावरती ही जागा आहे आणि हनुमान भगवानच्या पायाचे ठसे देखील आहेत. तर आम्ही शोधतोय ते कुठे आहेत, तर जसे आम्हाला दिसतील ते आम्ही नक्की त्याचा ब्लॉग बनवू. तर मंडळी, हनुमानजीचे जे पायाचे ठसे आहेत ते एकदम वरती जटायूच्या प्रतिमेकडे आहेत आणि तिथे जायचं अलाव नाही आहे, तरी पण त्याचा एक फोटो त्याचा एक त्याचा एक फोटो आहे आणि तो मी घालण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, लिपाक्षी टेम्पल नंतर कडून आम्ही आलो आहे आता आदियोगी किंवा ईशा फाउंडेशनला, जिथे हे एक बेंगलोरचं खूप फेमस प्रेक्षक स्थळ आहे, जिथे रात्रीचे नाईट शो देखील होते. आणि माझ्या पुढे तुम्ही बघताय सुंदर अशी शंकर भगवानची प्रतिमा आहे आणि त्याच्याकडेच एक लाईट शो देखील होतो. आणि सहा असं म्हटलं जात असं म्हणतात की सहा नंतर लाईट शो चालू होतो. मला नक्की टायमिंग माहीत नाही आहे आणि टायमिंग्सबद्दल मी तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेशन देत राहीन. तर मंडळी, बरोबर सात वाजता लाईट शो चालू होतो आणि खूप सुंदर असं लाईट शो आहे आणि अर्धा तास तरी चालतो. आणि आमचं फिरून झालेलं आहे, आम्ही आता चाललो आहे घरी. खूप गर्दी, खूप लोकं आहेत आणि असेच मी व्लॉग्स आणण्याचा प्रयत्न करेन. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.